जाणे. देखे म्हणजे पहा.
पहा.
अर्जुना, असे पहा की बाबा, जेवढे म्हणून कर्म आहे, जे तुले कर्म निपजे, जेवढे कर्म उत्पन्न, जेवढं म्हणजे कर्म उत्पन्न झालं, निपजे म्हणजे काय? उत्पन्न झालं.
उत्पन्न झालं.
ते तुले आदिपुरुष समर्पिजे. समर्पिजे काय? काय अर्पिजे? त्या काय पाठ आहे त्याच्यात? त्याच्या पाठ काय? आरपीजे का समर्पिजे?
समर्पिजे.
हा, याच्यात आरपीजे पाठ
एकच मिनिंग असं, अर्थ एकच असेल.
अर्थ एकच आहे. आरपीजे म्हणजे काय, समर्पिजे म्हणजे काय, एकच. समर्पण काय, अर्पण करणे. समर्पण करणे, अर्पण करणे.
अर्पण.
ते तुला आदिपुरुष समर्पिजे. कळलं की? समर्पण केलं काय आणि अर्पण केलं काय, एकच. हा.
हा.
ते तुला सर्व ते असणारं कर्म असणारं परमेश्वराला अर्पण करायचं. काय करायचं? जे जे म्हणून कर्म आहे ते परमेश्वराला आहे ते सगळं कृष्णाशी अर्पण, सर्व कृष्ण परमात्म्याला अर्पण करायचं ना. अर्पण केलं ना, त्याला सर्व मग काय होते असं म्हटलं गेलं. काय म्हटलं गेलं बरं का? त्या सर्वात्मका ईश्वरा शोकसुमांचे विरा पूजा केली होया परा तोषा लागी. मग तिजे पूजी रिजनी आत्मराजी वैराग्य सिद्धी देजी पसाय तया. कळलं की नाही? म्हणजे भगवान परमात्म्याला सर्व आपलं कर्मरूपी फुलांची माळ घालायची ईश्वराला आणि मग तो ईश्वर संतुष्ट होतो. काय होतो?
संतुष्ट होतो.
हा, संतुष्ट झाला की वैराग्यरूपी प्रसाद देतो तो. वैराग्यरूपी प्रसाद. प्रसाद कोणता देतो देव?
वैराग्य.
वैराग्यरूपी प्रसाद देतो. आलं का लक्षात? काय देतो?
वैराग्य.
वैराग्यरूपी प्रसाद देतो. वैराग्यरूपी प्रसाद दिला की मग त्याला वैराग्य निर्माण उठले नाही वैराग्य जेणे हा त्रिवर्ग सांडणे तैसे होमोनी असून आताच गेली. आलं का लक्षात? हा, उठली नाही वैराग्य, त्याच्या ठिकाणी वैराग्य निर्माण झालं ना, त्याला हे जे भोग आहे सर्व हे लोकातले त्याला कुत्र्याच्या ओमनाप्रमाणे वाटतात. म्हणजे कुत्रं ओकलं ते पहा वाटतं का माणसाला?
नाही.
तसेही वाटतात. हे संपत्ती, घर दार, पैसा सर्व त्याला कुत्र्याच्या ओकाप्रमाणे वाटतात. आलं का लक्षात? असं आहे ते. मग हे सर्व समर्पण करायचं. काय करायचं?
समर्पण.
समर्पण.
हा, असं म्हणतात बरं का. ते कर्माबाई होती का नाही काय, म्हातारीचं नाव सांगता ना त्या, अशी भक्ती ज्यात कथा आहे. ती काय करायची? सर्व कृष्णार्पण म्हणायची. उठलं का काय होती? कृष्ण कृष्णार्पण.
कृष्णार्पण.
देवाला काय जेवण पण कृष्णार्पण. मग ती झाडं तरी काय करायची? कृष्णार्पण म्हणून फेकला उकडलं, ते देवाच्या अंगावर गेला म्हणजे कचरा. काय झाला?
देवाच्या अंगावर.
हा, मग त्या तिथल्या भक्त लोकांनी शोध केला की कचरा कुठून आलाय?
काय केला?
कचरा कुठं?
बाईच्या एक भक्ती भक्ती करणारी बाई होती, तिथं ते ठरलं होतं कृष्ण अर्पण कृष्ण अर्पण आलं. मग ते पाहिलं, त्या बाईचा शोध काढला. मग बाई ती म्हणत होती कृष्ण अर्पण कृष्ण अर्पण. ते कुठे देवाच्या अंगावर करता आलं. त्या बाईला म्हणले की तुला कळतं की नाही म्हणे कृष्ण अर्पण म्हणते म्हणे देवाच्या अंगावर कचरा आला का म्हणतो. म्हणजे असं त्याचा अर्थ <clears throat> काही जरी अर्पण केलं देवाला काय होतं ते
अर्पण होतं.
आणि देवाला अर्पण केलं ना, आलं लक्षात, ते आपण नसतं मग देवाचं असतं. हा काय असतं?
देव.
समजा एखाद्या माणसाला मुलगा होत नाही, ते काय म्हणते अमक्या अमक्या मठावर सोडून दे. मग ते पोर काय करतात, नेऊन तिथं अर्पण करतात त्या मठाला. आलं लक्षात? काय मठाला? त्या मोहरला काय पोरं सोडतात लोक.
मोहर?
मुलगा होत नाही, हा माहूरगडावर सोडतात, लय साधू माहूरगडावर.
काळूबाई.
हा अरे माहूरगड ते दत्त महाराजांच्या आईवडिलाचं स्थान, अनुसया माता.
काळूबाईचंच ना वाटतं.
अनुसया माता.
अत्री ऋषी.
अत्री ऋषी.
असं आहे का?
स्थान होती माहूरगड, मोठं प्रसिद्ध आहे ते. मोठा डोंगर आहे.
काळूबाईचं काळूबाईचं कोणतं?
हा? तुम्ही ऐकून बी नाही का माहूरगड?
ऐकले.
मग लय मोठं क्षेत्र आहे की माहूरगड, मोठा डोंगर आहे तिथं. ते अत्री ऋषी राहतो तिथं, ते अनुसया होती तिथं. अनुसयाचं लय मोठं मंदिर आहे. तिथं आलती ते देव सर्व तिची परीक्षा पाहायला, तिथं पातिव्रती नष्ट करायला. पण तिला लहान लहान मुलं होती ब्रह्मदेवाचे, विष्णूचे, असं चरित्र. थोडक्यात सांगायचं कशा करता भाग सांगतो. काय चालला विषय आपला? हा?
भीमा अमर.
कशाला इकडे हे रे?
कृष्ण अर्पण बस.
कृष्ण अर्पण.
अर्पण.
नाही, पण माहूरगडचं कुठून आलं इथं?
अर्पण करतात मुलं.
हा, मुलं अर्पण करतात तिथं, मग सोडून देतात. एखाद्याला मुलं होत नाही किंवा काय झालं सोडून देतात. मग ते साधू होतात ते लोक. ते काय होतात ते सोडून दिले ते साधू होतात.
साधू.
ते गोसाई असतात ना गोसाई, त्यांच्यात ते मुलं सोडलेलेच असतात. साधू त्यानंतर लहानपासून ते मग भिक्षा मागत फिरतात. आमच्या गल्लीत आले बघ, इथे येते का नाही का तुम्हाला माहिती, बारकी बारकी पोरं असतात.
नाही.
मग गप्पा हाणतात, बोलतात मस्त गोड, जेवण बिवण करतात. अमकं झालं तुमचं, असं होईल तुमचं होईल तसं. माहिती नाही ते पोरं. आमच्या गल्लीत येते मग ती बारके बारके पोरं असतात, छोटे छोटे साधू असतात, काही काही बारके बारके असतात. आमच्या गल्लीतच मागायला पैसे बिसे मागतात ते. कोणी पैसे देतो, कोणी चहा पाच त्यांना जेवण देत असतात. सोडलेलं असतं पोरं, त्यांना आई सांगतात नाही कुठली, बाप नाही कोणचं गाव काय सांगतात त्यांना, कळलं की? मग देवाला अर्पण करून टाकतात. हा दुसरा एक पंथ ते मानभाव पंथ, त्याच्यातच सोडून देतात.
हम्म.
मुली सोडतात, मुलं सोडतात. आणि त्या आपल्या माटा सोडलं म्हणजे झालं, ते साधू बनतात. मग त्यांच्यात ते मानभाव पंथात कुठं अशी पद्धत आहेच ना, सोडून दिल्यानंतर त्याला समर्पित अर्पण करणे. देवाला काय करणे?
समर्पित अर्पण.
ते तुला आधीपुरुष समर्पित <clears throat> अर्पण करणे. आणि देवाला अर्पण केलं रे केलं की आपलं त्याचा अधिकार संप राहतो त्याच्यावर? हा.
नाही.
आधीपुरुष समर्पित. मग जेवढं म्हणून कर्म आहे सर्व देवाला काय करायचं? समर्पित करायचं. समर्पित करणे, समर्पित करणं म्हणजे आपला त्याच्यावर अधिकार ठेवायचाच नाही. मग काय होतं म्हणे, तरी परिपूर्ण झाले जाणे, तरी परिपूर्ण कर्म तयार होतं ते. देवाला काय अर्पण केलं रे केलं, ते कसं कर्म होतं मग?
परिपूर्ण.
त्याला पूर्णत्व येते. नाही तर देवाला जर अर्पण केलं ना ते पूर्णत्व येत नसते. म्हणून देवाला सर्व अर्पण करतात. आपण जे जेवण बनवतो देवाला दाखवायचं. आपण प्रसाद म्हणून काय करायचं? आपण दाखवत नाही तो भाग सोडून द्या. हा दाखवतो का आपण जेवण केलं तयार नैवेद्य म्हणून दाखवतो, पण शक्यतो कसं चाललं काय आहे की नाही? देवाला अर्पण केलं ना, मग देवाचा प्रसाद म्हणून आपण खायचा असतो. तरी परिपूर्ण सहज झाले जाणे. त्याला पूर्णत्व कधी येते त्या कर्माला? देवाला अर्पण केलं तर पूर्णत्व येते त्याला, नाही तर पूर्णत्व अजिबात येत कर्म परिपूर्ण कधी होतं?
नाही.
देवाला अर्पण केलं तर होतं. कारण देवाचंच आहे ना ते, देवाकरता आपण करतो ना, मग देवाला अर्पण करणं महत्वाचं. चला.
देखिए संत.
इथं संपवतो.
पुंडलिक.